लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेवासा तालुक्यात पोलिसांचा रूट मार्च करण्यात आला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेवासा येथे राज्य राखीव दल आणि नेवासा पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आलाय. आगामी लोकसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि निर्भय वातावरणामध्ये पार पडण्यासाठी राज्य राखीव दल, नेवासा पोलीस यांच्या संयुक्त विद्यमानाने जनसामान्यांमध्ये विश्वासार्हता निर्माण व्हावी आणि गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्यासाठी नेवासा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शनिवार दिनांक 4 मे रोजी राज्य राखीव पोलीस दलाच्या वतीने पोलीस निरीक्षक धनंजय जाधव तसेच नेवासा पोलीस स्टेशनचे कर्मचारी वर्ग यांच्या वतीने रूट मार्च काढण्यात आलाय. यावेळी सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार पोलीस गणवेश, लाठी आणि हेल्मेटसह सहभागी झाले होते. प्रतिनिधी ज्ञानेश सिन्नरकर, news today 24, Nevasa, Ahmednagar.